आता दिसतोय का? दादा मागे या, थोडं मागे या, पडाल तुम्ही, मागे या. ठीक आहे, आता सगळ्यांनी जरा बसून घ्या, सगळ्यांनी शांत व्हा. आवाज माझा ऐकू येतोय? माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, उत्साह पाहत आहे मी, जोश पाहत आहे, जल्लोष पाहत आहे, पण चार जून साठी अजून उत्साह आपला जरा थोडा राखीव ठेवा. चार जूनला पुन्हा एकदा ओम दादांच्या समोर, नावासमोर काय लावणार आहे आपण? खासदार, खासदार ओम दादा. ऊन चढत चाललेलं आहे. अरे बाबा, बोलू की नको बोलू मी? काय बोलू की नको बोलू? शांत राहा. काय बाकीच्यांना नाही तर ऐकू नाही जात. आत्ताचं वातावरण मी पाहिलेलं आहे. ओम दादा, मला वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे. तुम्ही जिंकलेला आहात आणि हे ठरलेलं आहे. हा जो जोश दिसत आहे मला, जल्लोष दिसत आहे सर्वत्र, एक वेगळाच जोश दिसत आहे. मला वाटतं महाराष्ट्राने पक्क ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच. आज प्रत्येक जण ज्याला या देशाबद्दल प्रेम आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्याच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की धाराशिवमध्ये मशालीलाच मतदान करायचं आणि दिल्लीलाही मशाल पाठवायची आहे, हे ठरवलेलं आहे. आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय, गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे. गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या अडीच वर्षामध्ये, दोन हजार बावीस मध्ये आपण पाहिलं, आपली शिवसेना फोडली, पक्ष चोरला, निशाणी चोरली, बात चोरण्याचा प्रयत्न केला, पण हाती काय आलं महाराष्ट्राच्या? दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, परिवार फोडला, पवार परिवारात फोड फूट आणली, सरकार स्थापन केलं, आलं त्यांच्या काही हातात? दोन हजार चोवीस साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं ह्यांनी, पण शिवसेना चोरली, राष्ट्रवादी काँग्रेस चोरली, काँग्रेस चोरण्याचा प्रयत्न केला, आता अजून एक ठाकरे पण चोरण्याचा प्रयत्न करतायत. पण आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रात भाजपला स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. जो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने नारा दिलाय, दिल्लीमधून दिलेला नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, हा नारा महाराष्ट्रात काय देशभरात सगळ्या राज्यात दिसायला लागलेला आहे.
आणि हाच नारा जसं आपल्या महाराष्ट्रात आहे तसं लडाखमध्ये मला दिसत आहे, मला बिहारमध्ये दिसत आहे, मला पश्चिम बंगालमध्ये दिसत आहे, मला दिल्लीत दिसत आहे, पंजाबमध्ये दिसत आहे, हरियाणात दिसत आहे. सगळीकडून एकच घोषणा येते, अब की बार भाजपा तडीपार. तडीपार करणार ह्या भाजपाला. ह्याचं कारण एकच आहे, तुम्ही पहा आज या देशामध्ये एक सुद्धा व्यक्ती अशी मिळत नाही जी आनंदी आहे, संतुष्ट आहे. इथे शेतकरी बांधव किती बसलेत मला जरा हात वरती करून सांगा. सगळे शेतकरी बांधव आहेत ना? आता तुम्ही मला इथे ओम दादा आहेत, इथे रोहित दादा आहेत, मी आहे, सचिन भाऊ आहेत, सगळे आपले शिवसेनेचे नेते आहेत, सगळेच आपले मित्र पक्षांचे नेते आहेत. तुम्ही या महाराष्ट्राला सांगा, शेतकरी म्हणून तुम्ही आज खुश आहात का? खुश आहात? आत्ता ह्या गेल्या दोन वर्षामध्ये तुमच्या पीक मालाला भाव मिळालाय? जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस, गारपीट, सततचा पाऊस लागलाय, जे काही नुकसान आपलं झालंय, नुकसान भरपाई मिळाली आहे? या सरकारकडून मदत मिळाली आहे? खोके सरकारकडून मदत मिळाली आहे? भाजपा सरकारकडून मदत मिळाली आहे? केंद्र सरकारकडून मदत मिळाली आहे? नाही मिळाली. आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी जे कर्जमुक्तीचं वचन दिलं होतं, कर्जमुक्ती मिळाली की नाही मिळाली आपल्याला? ज्यांना ज्यांना मिळाली हात वरती करा. जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील आपल्यावर गारपीट झाली असेल, अवकाळी पाऊस झाला असेल, काही आपत्ती आली असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मदत तुम्हाला मिळाली की नाही मिळाली? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष, महाविकास आघाडी सरकारची मदत आपल्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली? आणि हेच मी तुम्हाला आज विचारतोय की आज जर या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे कुटुंब प्रमुख कोण असतील, एका व्यक्तीचं नाव जर तुम्हाला सांगायचं असेल तर कोण सांगाल तुम्ही? ऐकून आलं बरोबर ना? आज त्या उद्धव साहेबांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, ओम दादांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, तयार आहात की नाही? ओम दादाही जाऊ शकले असते, ओम दादाही गद्दारी करू शकले असते, आपले कैलाश पाटील दादा तेही गद्दारी करू शकले असते. पण तुम्हाला एक खास करून मी सांगायला आलोय, आजचा दिवस महत्वाचा आहे. अनेक ठिकाणी फॉर्म भरले जातात ओम दादा. मला वेगळ्या वेगळ्या ठिकाणून सांगायला सांगितलं गेलं की आदित्यजी तुम्ही इथे या, तिथे या. मी सांगितलं माझा ओम दादा फॉर्म भरायला चाललाय, मला तिथेच जायला लागेल.
मी या सगळ्यांना सांगितलं, प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतला प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण मी सांगितलं, ओम दादा जिगर का तुकडा आहे, मला जायलाच लागेल. कारण ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं, वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी. मिंदेंनी स्वतः गाडीत बसवलेलं, मिंदेंनी गाडीत बसवलं, आजूबाजूला बाउन्सर ठेवले, गुंड ठेवले, बॉडीगार्ड ठेवले, पण त्या गाडीतून एका वाघाने उद्धव साहेबांना फोन केला, सांगितलं मी अमिषाला बळी पडणार नाही, मी खोके घेणार नाही, मी गद्दारी करणार नाही, मी तुमचा आहे, मी उद्धव ठाकरे ह्या व्यक्तीचा आहे. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंना, मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. ओम दादा आणि कैलास दादांनी मला गेल्या दोन अडीच वर्षात सांगितलेलं की आदित्य, तुम्ही सगळीकडे फिरत आहात, निष्ठा यात्रा सुरू आहे, धाराशिवमध्ये येण्याची गरज नाही, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो. आणि आज आपण पाहताय जे प्रेमाचं बंधन आहे ते आपल्या सर्वांमध्ये मला दिसत आहे. आज आपल्याला जर शेतकऱ्यांचं सरकार आणायचं असेल, आज आपल्याला आपल्या हक्काचं सरकार आणायचं असेल, आज पुन्हा एकदा आपल्याला वाटत असेल की केंद्र सरकारमध्ये कोणी आपलं पाहिजे, तर आपल्याला पुन्हा एकदा ओम दादांना केंद्र सरकारमध्ये आणि तिथे केंद्रस्थानी पाठवायला लागेल. मी इथे सगळे जमले जे शेतकरी बांधव आहेत तुम्हाला विचारत आहे, दुसरा प्रश्न विचारत आहे, हे केंद्र सरकार जे आहे दहा वर्ष भाजपचं आहे, हुकुमशाही सुरू आहे, तुम्हाला वाटतं का की हे केंद्र सरकार तुमचं आहे? दोन वर्षापूर्वीची चित्र बघा किंवा आत्ताची दोन महिन्यापूर्वीची चित्र बघा. काय झालं दादा? बसून घ्या, बसून घ्या दादा, दादा तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, बसा बसा. अहो मी दिसीन दिसीन दिसीन, ठीक आहे दादा, मी त्यांना दिसत नाही, बसा बसा, राहू दे राहू दे. दिसतोय का आता? जिंकल्यानंतर येणार परत. तुम्हाला माझा प्रवा-, प्रश्न आहे, गेल्या महिन्यामध्ये कोणी किती बातम्या बघितल्या? सगळ्यांनी बातम्या बघितल्या टीव्हीवर? पंजाबचे शेतकरी होते, काही हरियाणातले शेतकरी होते, काही उत्तर प्रदेशचे शेतकरी होते, आपल्यासारखेच शेतकरी होते. आपण शेतकऱ्याला अन्नदाता मानतो आणि उद्धव साहेबांनी मला एक सांगून ठेवले, आदित्य, शेतकरी म्हणजे अन्नदाता असतो, अन्नदाता देवो भव आपल्या देशात ही संस्कृती आहे, बरोबर ना? ह्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारनी, केंद्र सरकारच्याच लोकांनी, केंद्र सरकारच्याच मंत्र्यांनी जेव्हा आपले तिकडचे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा निघून निघाले होते, सांगत होते तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण करा. अरे मी जरा या फोटोग्राफरने सांगेन, जरा बसून घ्या ना, कृपा करून बसून घ्या, थोडं प्लीज बसून घ्या, बसा बसा प्लीज, मागच्यानं दिसत नाहीये रे.
मला तुम्ही सांगा, काय बोलणार आहे? खेकड्यावर पण बोलणार आहे, सोडणार नाहीये. जो जो वाकडा जाईल त्याच्यावर बोलणार आहे, सोडणार नाहीये. खेकड्याची नांगी आपल्याला पण तोडता येते. पण आज मी खास करून खास करून शेतकरी बांधवांना आज विचारत आहे मी, जेव्हा हा दिल्लीवर मोर्चा निघाला होता, सगळे शेतकरी बांधव तिथे चाललेले, आपण पाहिलं असेल याच भाजपाने, याच केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिळे ठोकून ठेवलेले, मोठ्या मोठ्या वायरी ठोकून ठेवलेल्या, रंगाडे का आणले, ड्रोन मधून अश्रुधुरके सोडले, लाठीचार्ज का झाला, गोळीबार का झाला. हे केंद्र सरकार, हे भाजपचं सरकार, हे तुमचं आमचं असू शकतं का? आज तुम्ही मला सांगा, शेतकरी या देशात त्रस्त काय, हैराण काय? तुम्ही मला सांगा, काय तुमचे प्रश्न, तुम्ही हैराण का आहात जरा सांगा मला. शेतमालाला भाव आहे? पिकाला भाव आहे? खताची काही किंमत कमी झाली की वाढली आहे? पेट्रोलची किंमत वाढली की कमी झाली आहे? आज महिला इथे बसल्या, तुम्ही मला सांगा, गॅसची किंमत दोन हजार चौदाला किती होती? किती होती? तेव्हा आपण काँग्रेस विरुद्ध आंदोलन करायचो ना, लाठीकाठी आपण पण भाजपसोबत खाल्ली आहे. पण जुमला असा होता, तेव्हा आपल्याला सांगितलं होतं गॅस, डिझेल, पेट्रोलचे भाव खालती येतील, वरती नाही जाणार. आज कितीला आहे? म्हणजे वाढलं की खालती गेलं? आज तुम्ही मला सांगा, ह्या देशात जुमला मागे जुमला, जुमला मागे जुमला, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, हे सगळे जे चालू आहे, अशा भाजपाला तुम्ही मतदान करणार आहेत का? आज शेतकरी हैराण आहे, शेतकरीवर लाठी चालवली जाते, शेतकरी जेव्हा मोर्चा काढतो अर्बन नक्सल बोललं जातं, आतंकवादी बोललं जातं, पण चायना जी लडाखमध्ये घुसलेली आहे त्याला रोखण्याची हिंमत नाहीये. आमच्या शेतकऱ्यांना लाठी काठी खायला लागते. आज महिलांची आपण हालत जर बघितली, महिलांवर अत्याचार वाढत चाललेला आहे. याच मंत्रिमंडळात, ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत ज्यांना हकालून काढून टाकलं पाहिजे होतं, गेट आउट सांगितलं पाहिजे होतं. कारण एका आमदाराने, एका मंत्र्यांनी महिला खासदारावर घाणेरडी शिवीगाळ केली, सुप्रियाताईंबद्दल अपशब्द वापरले, दुसऱ्यांवर तर बरोबर आहे, दुसऱ्यांबद्दल दुसरे जे आहेत त्यांनी त्यांच्यावर इथं एवढे घाणेरडे आरोप आहेत, महिलांना अत्याचार करणारे, महिलांवर अत्याचार करण्याचे, पण अजूनही त्यांना काढलं नाहीये. आज इथे मी महिलांना विचारतोय, एक बातमी आपण एका वर्षापूर्वी ऐकली असेल, गुजरातमध्ये बिल्किस बानो ह्या बाईवर रेप झाला होता, ऐकलं होतं ना तुम्ही सगळ्यांनी? तिच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं होतं. जो अत्याचारी आहे, ज्यांनी रेप केलेला आहे, त्याला ह्या भाजपाच्या सरकारने त्या जेलमधून बाहेर काढलं, त्याची आरती ओवाळली, त्याला हार घातला आणि त्याला प्रचारात फिरवलं. हे अशी भाजपा तुम्हाला मान्य आहे? अशी भाजपा मान्य आहे?
आपल्या दैवतानी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानोची जात पात धर्म कुठचाही असो, तिच्यावर जो रेप करतो त्याला फाशीच मिळाली पाहिजे. ही आपली संस्कृती आहे, हे आपलं हिंदुत्व आहे. आणि म्हणून आज वातावरण जे आहे, जे बदलत चाललेलं वातावरण आहे, देशभरात परिवर्तनाचं वातावरण आहे. मला जास्ती वेळ घ्यायचं नाही, पण मी तुम्हाला अजून एक विचारत आहोत, आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आहोत की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव मानत आहोत की नाही? त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्यांनी जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत, त्यांनी जे कर्तव्य आपल्याला लिहून दिलेले आहे, ते आपण पंच्याहत्तर वर्ष पाळत आलेलो आहोत. त्यांच्याच संविधानाप्रमाणे आपण हा देश चालवत आलेलो आहोत. आज धोका जो आहे आपल्या देशाला सर्वात मोठा, तो लोकशाहीला आहे आणि तो आपल्या संविधानाला आहे. तुम्ही मला सांगा, ज्या भाजपाला संविधान बदलायचं आहे, ज्या भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं संविधान बदलायचं आहे, त्या भाजपाला तुम्ही निवडून देणार आहात? निवडून देणार आहात? आज चर्चा कशावर सुरू आहे या देशामध्ये? आज चर्चा कशावर सुरू आहे? जे भाजपचे लोक आहेत, जे प्रचारक आहेत, ते काय सांगतायत? विरोधी पक्ष मांस मटन मच्छी खाणार आहेत, विरोधी पक्षांनी असं केलं, नेहरूंनी असं केलं आणि अमुक यांनी असं केलं. ओ, जे झालं ते झालं, पन्नास वर्षापूर्वी झालं, शंभर वर्षापूर्वी झालं. तुम्ही सांगा, दहा वर्षात तुमचं हुकुमशाहीचं सरकार होतं, तुम्ही काय केलं हे आम्हाला सांगा. बेरोजगारी कमी केली आहे? महागाई कमी केली आहे? महिलांवरचे अत्याचार कमी केले आहेत? शेतकरी आत्महत्या कमी केल्या आहेत? नाही केल्यात, मग कशासाठी मतदान करायचं? एका बाजूला अशी भाजप आहे जी खोटं बोलत चाललेली आहे, संविधानाचा अपमान करत चाललेली आहे, आपल्या देशांच्या नेत्यांचा अपमान करत चाललेले आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही महाविकास आघाडी म्हणून आहोत, जे केलेली काम आहे ती तुमच्या मध्ये आणि तुमच्यासाठी करत आहोत. आज इथे अमित भैया आलेले आहेत, मला आठवतं एक बैठक अशी होती, ते मंत्री असताना कैलास दादा असतील, मी असेल, ओम दादा असेल, आम्ही त्यांच्याकडे बैठक घेतली कारण आपल्याला इथे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे होतं आणि एका बैठकीत त्यांनी ते सोडून दिलं होतं, मंत्री असताना त्यांच्याकडे ते खातं होतं. ही अशी आपली एक मूठ आहे. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत, ते शेतकरी हितासाठी आलेलो आहोत. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत, ते तरुणांसाठी आलेलो आहोत. आपण सगळे एकत्र आलो ते आपल्या महिलांसाठी आलेलो आहोत, आपल्या तरुणांसाठी आलो आहोत, आपल्या महाराष्ट्रासाठी आलो आहोत. आज जर भाजपवाले कोणी तुमच्यामध्ये आले तर तुम्ही त्यांना सांगा, तुमचं सरकार का निवडून द्यायचं आम्ही? गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात येणारा प्रत्येक उद्योग धंदा, प्रत्येक रोजगार तुम्ही गेलेला आहे गुजरातमध्ये. आठवतं का वेदांता फॉक्सकॉन कुठे नेला आहे? कुठे नेलं? एअरबस टाटा कुठे नेलं? बल्क ड्रग पार्क कुठे नेलं? मेडिकल डिव्हाइस पार्क कुठे नेलं? वर्ल्ड कप फायनल कुठे नेली?
आता तुम्ही मला सांगा, वर्ल्ड कप फायनल वानखेडेला असती तर जिंकलो असतो ना आपण. मग मला सांगा तुम्ही, जो कोणी भाजपचा इथे प्रचाराला येईल ना त्याला ठामपणे विचारा की तुम्हाला महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष तुमच्या मनात काय आहे, काय आहे? जो विकास आपल्याला घडवायचा आहे तो अशा लोकांकडून नाही की विकास कोलमडला आणि बोलले खेकड्यांनी पोकरला आणि असं झालं. तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना, तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे. तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको, आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते. तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात तेवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात. जे डॉक्टर होते, जे नर्स होते, जे जीपी होते, ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे कोविडच्या काळात असेल, ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचंय. आणि तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो मी, आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचंच सरकार येईल, त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्रात पण येणार. आणि जशी आपली घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय, जय जिजाऊ जय शिवराय. दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय. इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात. मी तुम्हाला एकदा विचारतो, तुम्हाला अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. तुम्हाला एकच विचारतो, आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? इथे द्या. आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? उमेदवार कोण? उमेदवार कोण? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? मतदानाचा कुठचा दिवस? मतदानाचा कुठचा दिवस? मतदानाचा कुठचा दिवस? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि इथून निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन, सगळ्या नेत्यांना विनंती करीन, ऊन चढत चाललेलं आहे, प्रचार जरूर करा, पण स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि खात राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.